बीडच्या जेलमध्ये कैद्यांनी walmik karad आणि सुदर्शन घुले याला मारहाण केल्याच्या बातम्या सकाळपासून माध्यमांवरती प्रकाशित केल्या जातात. नेमकं हे मॅटर काय होतं? महादेव गीतेला एवढा राग कशामुळे होता? बबन गीतेचं या सगळ्या प्रकरणात काही कनेक्शन आहे का? जेलमध्ये जी हाणामारी झाली हा राग नेमका कशाचा होता? मॅटर नेमकं काय? सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होण्याच्या अगोदर सहा महिन्यापूर्वी बीडमध्ये आणखी एका सरपंचाच्या हत्येनं खळबळ उडाली होती. डोक्यात गोळी झाडून हे सरपंच बापू आंधळे यांची हत्या करण्यात आली होती आणि ह्या सगळ्या गोष्टीनं खळबळ उडाली होती. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी परळी तालुक्यात मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या झाडून हत्या झाली होती. या हत्या प्रकरणात बबन गीते याच्यासह मुकुंद ज्ञानेश्वर गीते, महादेव उद्धव गीते, राजाभाऊ नेहरकर आणि राजेश वाघमोडे या पाच जणांवर गुन्हा दाखल झाला होता. या सगळ्यानंतर बबन गीते फरार आहे, तर महादेव गीते हा बीड जिल्हा कारागृहात असून तो बबन गीतेचा राईट हँड समजला जातो. एकोणतीस जून रोजी रात्री साडेआठ वाजता शहरातील बँक कॉलनी परिसरात सरपंच बापू आंधळे आणि ज्ञानबा गीते या दोघांना बोलवून घेतलं. तिथे बापू आंधळे यांना शिवीगाळही झाली. तू पैसे आणलेस का अशी विचारणा केली गेली. त्यानंतर बापू आंधळेंनी शिवीगाळ करू नका अशी विनंती केली. त्यावेळी बबन गीतेंनी कमरेला असलेली पिस्तूल काढून बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडल्याचा आरोप करण्यात आला होता. बापू आंधळे याच्यावर गोळी झाडल्यानंतर राजाभाऊ नेहरकरने आंधळेच्या डोक्यात कोयत्यानं वार केला. त्यानंतर आंधळे जागीच गतप्राण झाले. तर महादेव गीते यानं आंधळे सोबत असलेल्या ज्ञानबा गीते याच्यावरही गोळीबार केला, त्यात ते जखमी झाले. मुकुंद गीते आणि राजेश वाघमोडे यांनी ज्ञानबा गीतेंना मारहाण केल्याचा आरोप केला होता. मात्र महादेव गीते याने या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचे नाव घेत आरोप केला होता. आपल्याला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा दावा महादेव गीतेनं केला होता. बबन गीते तिथे उपस्थित नव्हते, तर मग बापू आंधळे यांना गोळी लागेलच कशी असा सवाल केला. तेव्हापासून महादेव गीते याच्या डोक्यात वाल्मिक कराड विषयी राग होता. वाल्मिक कराडनं आपल्याला चुकीच्या गुन्ह्यात फसवलंय या सगळ्या गोष्टीचा राग कुठे ना कुठे तरी मनात होता आणि याच रागातून बीडच्या जेलमध्ये walmik karad हल्ला झाला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाते. walmik karad आणि सुदर्शन यांच्यावर हल्ला झालाय आणि जेलमध्ये दोन टोळ्या तयार झाल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्याच्यामुळं खरं तर पुढची पावलं नेमकी काय असणार आहेत प्रशासनाची ते सुद्धा महत्वाचं असणार आहे, कारण की आतमध्ये पुन्हा हे टोळी युद्ध सुरू व्हायला नको याच्यासाठी या सगळ्या कैद्यांना सेपरेट ठेवलं जाणार आहे का, वेगवेगळ्या जेलमध्ये पाठवलं जाणार आहे का? वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.